स्वागत आहे तुमचे माझ्या QUESTION VARI या चॅनेलवर. आजचे आपले प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण कोणी सुरू केले? एक बाळशास्त्री जांभेकर, दोन भाऊ दाजी लाड, तीन भाऊ महाजन, चार विष्णुबुवा ब्रह्मचारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न दुसरा, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? एक भाऊ दाजी लाड, दोन विष्णुबुवा ब्रह्मचारी, तीन भाऊ महाजन, चार लोकहितवादी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भाऊ महाजन. प्रश्न तिसरा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? एक स्वामी श्रद्धानंद, दोन स्वामी दयानंद, तीन स्वामी विवेकानंद, चार स्वामी स्वरूपानंद. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन स्वामी दयानंद. प्रश्न चौथा, शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ कोणी लिहिला? एक जगन्नाथ शंकर शेठ, दोन स्वामी दयानंद, तीन स्वामी विवेकानंद, चार महात्मा ज्योतिबा फुले. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न पाचवा, बेहरामजी मलबारी हे कोणत्या समाजाचे होते? एक सिंधी, दोन पारसी, तीन मुस्लिम, चार मारवाडी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पारसी. प्रश्न सहावा, अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ कोणी लिहिला? एक डॉक्टर रा गो भांडारकर, दोन न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, तीन लोकमान्य टिळक, चार गोपाळ गणेश आगरकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डॉक्टर रा गो भांडारकर. प्रश्न सातवा, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? एक गोपाळ गणेश आगरकर, दोन न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, तीन लोकमान्य टिळक, चार महर्षी विठ्ठल रामजी शिंदे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न आठवा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? एक गोपाळ गणेश आगरकर, दोन महात्मा ज्योतिबा फुले, तीन लोकमान्य टिळक, चार महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न नववा, शतपत्रांचे लेखन कोणी केले? एक भाऊ महाजन, दोन दादाभाई नौरोजी, तीन लोकहितवादी, चार विष्णुशास्त्री पंडित. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लोकहितवादी. प्रश्न दहावा, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणी लिहिले? एक विष्णुशास्त्री पंडित, दोन गोपाळ गणेश आगरकर, तीन दादाभाई नौरोजी, चार बाबा पदमजी. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बाबा पदमजी. असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी माझ्या QUESTION VARI या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you.